नये. माणसानं नेहमी परमार्थाचा गर्व करावा. विपत्ती आणि संपत्ती बाबा ही दुसरी तिसरी कोणती नसते. संपत्ती ना फक्त विपत्ती म्हणजे संसार नावाची विपत्ती आहे आणि संपत्ती म्हणजे फक्त परमार्थ नावाची संपत्ती आहे. आयुष्यामध्ये दुसरी कोणतीही संपत्ती नाहीये, फक्त हे आपल्याला कळत नाही. एवढं मोठं दुर्भाग्य आहे. आपण म्हणतो मी केलं, माझ्यामुळे झालं एवढा मोठा संसार, पण बाबा याच्यापेक्षा पलीकडे एक मृत्यू लोकाचं सत्य आहे जे संतांनी आपल्याला सांगितलं. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, हे एकमेव धन आहे का जे आयुष्यामध्ये तुम्ही आम्ही सगळ्या जणांनी कमवलं पाहिजे. मग ताई या परमार्थ धनामध्ये आम्हाला नेमकं काय शिकायला मिळतं त्याचं उत्तर गाथेमध्ये आपल्याला दिलंय, जे प्रत्येक वारकऱ्याच्या पाठ्यातलं प्रमाण आहे. इथं बसलेल्या प्रत्येक वारकऱ्याला ते प्रमाण येतंय. कोणतं प्रमाण आहे ताई आम्हाला सांगा. तर तुकोबाराय आपल्याला सांगतात, बाबा रे इकडनं आपण काही नेऊ शकत नाही, पण एक गोष्ट मात्र आपण नेऊ शकतो. कोणती गोष्ट? तुका म्हणे एका मरणीची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. कीर्ती मात्र या ठिकाणी समाजामध्ये आपण नेऊ शकतो. मी सांगेल तुम्हाला, जुन्या काळामधल्या बाबा या लोकांकडे एक आगळं वेगळं धैर्य असायचं, आगळं वेगळं धैर्य. 105 वर्ष एखादी माऊली तुमच्या आमच्यामध्ये या ठिकाणी जीवन जगते. मला तरी असं वाटतं 105 वर्षाचा कालखंड म्हणजे या ठिकाणी सोपा कालखंड नाही. 10 मुलांना जन्म देताना बाबा या बाईचं आयुष्य सगळं बाबा त्या मुलांमध्येच गेलं. 10 मुलांचा सांभाळ करता करता बाबा 100 बाबा या बाईंनी फक्त मुलांमध्येच खरं तर घालवले असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. आणि अजून पलीकडे तुम्हाला मी सांगेल, 105 वर्षाच्या कालखंडामध्ये बाबा या ठिकाणी आपल्या असणाऱ्या या मुलींचे बाळंतपण असतील, मुलींचा संसार असेल, हे सगळं काही करण्यामध्ये ती माता स्वतः करता कधी जगली असेल का? हा खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे, हा खरं तर प्रश्न आहे. कारण मोठी माणसं फक्त आणि फक्त वटवृक्षाची भूमिका निभावत असतात. या ठिकाणी ती स्वतः उन्हामध्ये राहतात, पण केवळ आणि केवळ आपल्या सावलीचा आधार अख्ख्या परिवाराला देत असतात. आज दुःख इथं बसलेल्या प्रत्येकाला माहिती आहे कशाचं आहे. आज एक कीर्ती बाबा या ठिकाणी आमच्या पार्वतीबाईंना आयुष्यामध्ये ठेवून गेले. 10 मुलं बाबा, आणि या 10 मुलांमध्ये खरं तर 2 मुलांचं जाणं सुद्धा या मातेला डोळ्यांना पाहावं लागलं. कसं बसं या ठिकाणी पतीचं जाणं देखील तिला पाहावं लागलं. या सगळ्यामधनं सावरत असताना या ठिकाणी त्या बाईनं बाबा आपल्या स्वतःच्या मनाची समजूत काढली आणि 105 वर्षाचा हा संसाराचा गाडा खरं तर तिनं जपला. सोपं नाही दादा 105 वर्ष आयुष्य जगणं. मी नेहमी सांगत असते, मोठं आयुष्य कोणाला मिळतं? काय वाटतं बाबा तुम्हाला? ज्याच्या घरामध्ये सुख आहे त्याला मोठं आयुष्य मिळतं असं नाहीये. ज्याच्या घरामध्ये सुखाच्या वस्तू आहेत त्याला मोठं आयुष्य मिळतं असं नाहीये. मग ज्याच्या घरामध्ये समाधान आहे त्याला फक्त मोठं आयुष्य मिळत असतं. जी लोक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा समाधान मानतात ना बाबा, तीच लोक फक्त एवढं आयुष्य जगू शकतात. अन्यथा 30मध्ये हार्ट अटॅक येणारे माणसं आम्ही पाहिली, 40मध्ये काही लोकांना बीपीच्या गोळ्या चालू आहेत, 50मध्ये बाबा या ठिकाणी काही काही लोक आज आम्हाला बेडवरती दिसतात. बोला पटकन, खरंय का खोटे? हा, आज माणसं बाबा या ठिकाणी जेवण करताना सुद्धा जेवण म्हणजे काय ऐका मी सांगेल तुम्हाला. अहो गोळ्या अशा खातात जेवणासारख्या आणि जेवण करतात गोळ्यांसारखं. हा, डॉक्टरांनी पथ्य पाळायला लावली कित्येक लोकांना, हे खाऊ नका आणि ते खाऊ नका. आता काय माती खायची का बघा. हा, इतकी पथ्य आहेत काही लोकांच्या जीवनामध्ये. मी बोलेल तुमच्याशी पहा, एवढे आजार पण चालू झाले, भोग रोग जोडून या दिले. आणि का जुन्या लोकांकडे भोगाची साधनं नव्हती, जुन्या लोकांकडे काहीच नव्हतं. मला तर वाटतं काळ्या आईची सेवा केली बाबा आमच्या मातेनं. कदाचित मला असं वाटतं गवताचे भारे तिने डोक्यावरती वाहिले असतील. कदाचित मला असं वाटतं बाबा डोक्यावर न या ठिकाणी पाणी त्या बाईनं आणलं असं. आणि हे सगळं करता करता बाबा ती माता स्वतः करता कधी जगली नसेल. काय असतं आईचा काळीज, काय असतं आईचं अंतःकरण, हे मला वाटतं या ठिकाणी पार्वतीबाईंकडे पाहिल्यानंतर आपल्याला नक्कीच कळणार आहे. आज बाबा या ठिकाणी त्यांची मुलं साक्षीदार आहेत, आई आमच्या आईनं जे आमच्या करता केलं कदाचित ते कोणाला करता येणार नाही. मी बोलेल बाबा तुम्हाला, आत्ताच्या तरुण वर्गामधल्या मुलींकडे आपण पाहिलं तर त्यांचं फक्त स्टँडर्ड आपल्याला दिसतं आणि त्यांचं फक्त आपल्याला आता वैज्ञानिक जीवन आपल्याला दिसतं. पण जुन्या लोकांकडे एक आध्यात्मिक शैली होती आणि त्या शैलीच्या जीवावरती बाबा ही माणसं जीवन जगत होती. मी बोलू तुम्हाला, ऐका इकडे पहा, 10 मुलं एवढा मोठा संसार कशा करता, तर त्या आईला प्रत्येक वेळेला माहित होतं संसाराची व्याप्ती जेवढी मोठी तेवढा संसाराला आधार भक्कम असायचा. काही दिवसानंतर या ठिकाणी अशी वेळ येणार आहे, तुम्ही पहा, काही लोक म्हणतात एक मुलगी झाली बास झालं, काही लोक म्हणतात एक मुलगा असला बास झालं. बोलतात की नाही? बोला बोला पटकन, बोलतात की नाही बाबा? हा, लोक म्हणतात आता एक मुलगी असली म्हणून काय झालं. काही लोकांचे विचार असे, मुलगा आणि मुलगी ताई कुठं आता वेगळं राहिले का? आमचे सुद्धा विचार बाबा तेच आहे. पण थोडं बसलेल्या लोकांनी डोकं लावा आणि थोडं मला इथं बसलेल्या लोकांनी सांगा, पुढचा काळ कदाचित असा येणार आहे दादा, बहिणीला बाबा राखी बांधायला भाऊ नसणार आहे आणि भावाला बाबा या ठिकाणी घरी बोलवायला बहीण नसणार आहे. नाही कळलं तुम्हाला? हा, आपण बाबा या ठिकाणी जुन्या लोकांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवलेच पाहिजे का? आमच्या आजी असं म्हणायचे, दुबळा पाबळा भाऊ बहिणीला असावा, दसरा दिवाळी एका रातीचा विसावा. कशा करता भाऊ केला तो? फक्त आणि फक्त एका रातीच्या विसाव्या करता भाऊ केलेला असतो. बाबा मी सांगेल, या आजीनं बाबा या संस्कार नाही नुसते दिले परिवाराला, मग इथं जगण्याकरता एक भक्कम आधार दिला. काय दिला? जगण्याकरता भक्कम आधार दिला. समाजामध्ये या ठिकाणी बांधिलकी कशी असली पाहिजे, समाजामध्ये गोतावळा कसा असला पाहिजे, समाजामध्ये नातेवाईक कसे असले पाहिजे, समाजामध्ये आपली माणसं बाबा किती उठून दिसले पाहिजे. तुम्ही मी सांगेल ना तुम्हाला, ऐका, घरामध्ये कुठलाही कार्यक्रम तुम्ही काढला तर त्या कार्यक्रमाला बाबा आवर्जून आपण इकडे तिकडे माणसांना इन्व्हाइट करतो, करतो की नाही? आपण या ठिकाणी माणसांना निमंत्रण देत असतो. मग ते लग्न कार्य असू दे, घराची वास्तुशांती असू दे, घरातला कुठलाही कार्यक्रम असू दे, का आपल्याला माहिती आहे जितकी माणसं आपली जास्त दिसणार आहे तेवढा आपला कार्यक्रम बाबा उठून दिसणार आहे. बोला बोला पटकन, खरंय का कुठे? हा, जेवढी माणसं आपली जास्त तेवढा आपला कार्यक्रम उठून दिसणार आहे. मग आता मला सांगा, अरे आपलीच पोरं या ठिकाणी 2 आणि 3 वरती आपण आणून ठेवली, गोतावळाच नाही राहिला तरी इथून पुढे माणसं जमा होतील कुठून? मग आता ऐका, आज या 10 पोरांचे नुसते नातेवाईक इथं गोळा झाले तरी इथं बाबा घरातला कार्यक्रम नक्कीच वाटा लागत असेल. जुन्या लोकांची ही शैली असायची, जुन्या लोकांचे हे विचार असायचे. आणि म्हणून मला तरी असं वाटतं बाबा, आज एक चांगलं जीवन हे माता खरं तर आपल्यामधनं जगून गेली. जगण्याकरता दुसरं काही लागत नाही. मी बोलेल तुम्हाला, मानलं तर झोपडीमध्ये बाबा या ठिकाणी सुख आहे, नाहीतर या ठिकाणी रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसतो. आणि म्हणून मला वाटतं कदाचित आत्ता या आईला चांगले दिवस बघायला भेटले असतील, आत्ता कुठंतरी मला वाटतं बाबा या वाडे बोलायला इकडं रस्ते झाले असतील, आता कुठंतरी इथं पाण्याच्या सोयी झाल्या असतील, आता कुठंतरी लाईटीची व्यवस्था झाली असेल. पण एक कठीण काळ होता आणि या कठीण काळामध्ये 10-10 मुलांचा सांभाळ, या शेती असेल, दुग्ध व्यवसाय असेल, अशा छोट्या छोट्या उद्योगधंद्यावरती बाबा ही 10-10 मुलं इथं या ठिकाणी शिकवली, ही 10-10 मुलं या ठिकाणी वाढवली. आणि म्हणून मला तरी असं वाटतं बाबा, आत्ताचा आदर्श जर कोणाला घ्यायचा असेल ना तर तो आदर्श बाबा अशा पिढीचा आपण घेतला पाहिजे. मला वाईट वाटतं बाबा कधी कधी त्या कीर्तनकार लोकांचं, कधी कधी ती कीर्तनकार कीर्तनामध्ये वयस्कर लोकांना कधी कधी नावं ठेवतात. दादा तुम्ही कदाचित ऐकलं असेल, मल्हारी महाराज तुम्हाला चांगला अनुभव असेल कदाचित, तर किती कीर्तनकार खाली बसलेल्या वयस्कर माणसांना बॅटऱ्या गेलेले आणि वायरी तुटलेले म्हणतात. बाबा मला एकच तुम्हाला फक्त सांगायचंय, पहा अरे ही पिढी गेली ना बाबा.